नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चला तर आज मी तुमच्यासोबत अजिबात झाऱ्याचा वापर न करता गणेश विसर्जनासाठी किंवा गणपती विसर्जनासाठी एकदम रसरशीत गोल मटोल अगदी मोत्यांसारखी रसरशीत boondi घरच्या घरीच बिना झाऱ्याची कशी तयार करायची ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम परफेक्ट प्रमाणासहित रेसिपी आहे. आणि हो, आजच्या रेसिपीमध्ये फक्त 1 कप बेसनापासून आपण जवळपास वजनी प्रमाणात अर्धा किलो boondi जी आहे रसरशीत अशी तोंडात टाकताच विरघळणारी प्रसादासाठीची boondi तयार करणार आहोत. अगदी आतपर्यंत पाक मुरलेली boondi, एकदम गोल मटोल मोत्यासारखे दाणे असलेली boondi आज आपण बघणार आहोत. एकदम परफेक्ट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदा जर ही रेसिपी ट्राय करणार असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट जमणार आहे ही खात्री तुम्हाला देते. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आज आपण बुंदीचा झारा वगैरे वापरणार नाही आहोत, कारण सगळ्यांकडेच तो नसतो, इझिली अवेलेबल नसतो आणि कधीतरीच वर्षातनं एकदा दोनदा boondi करायची म्हटल्यावर झारा घरात ठेवायला सुद्धा परवडत नाही. तर आज आपण एकदम जुगाडू पद्धतीने घरीच झारा तयार करणार आहोत. तर झारा कसा तयार करायचा, कुठलाही पार्सलचा प्लास्टिकचा डबा असतो किंवा कुठलाही प्लास्टिकचा डबा घ्या, छोटीशी बरणी घ्या, काही घेऊ शकता आणि त्याला फक्त तुम्हाला खालच्या साईडने अशा पद्धतीने सुई जी आहे ती गरम करून किंवा जेवढी छोट्या आकारातली boondi तुम्हाला हवी आहे तेवढ्या आकाराची सुई वापरायची. तर मी आज मध्यम आकाराची जी नॉर्मल boondi असते त्याच्यासाठी एक नॉर्मल थोडीशी जाडीच्या आकाराची सुई घेतलेली आहे. खूप जास्त बारीक सुईने जर छिद्र कराल तर अगदी जे मोतीचूरचे लाडू तयार होतात त्याच्यासाठीची boondi तयार होईल. तर मी थोडीशी जाडसर अशी सुई घेतलेली आहे आणि ती सुई गरम करून अशा पद्धतीने डब्याला खालच्या साईडने पूर्ण आतल्या बाजूनी छिद्र करून घेतलेली आहे. आतमध्ये सुई घालायची आणि बाहेरच्या बाजूने ढकलायची, म्हणजे अशा पद्धतीने छिद्र तयार होतात आणि मस्त परफेक्ट यांनी boondi तयार होते. चला आता आपला झारा जुगाडू पद्धतीचा तयार आहे. आता आपण बुंदीसाठीचं जे बॅटर आहे, मिश्रण आहे, ते एकदम परफेक्ट कसं तयार करायचं ते बघूया. तर सगळ्यात अगोदर बुंदीसाठी जे बेसन तुम्ही वापरणार आहात एकदम फाईन, सगळ्यात बारीक जेवढं बेसन आहे, म्हणजे लाडूसाठीचं थोडंसं जाडसर बेसन असतं ते वापरायचं नाही. ते जर असेल तर 3 ते 4 वेळेस एकदम बारीक अशा सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं. जी मैद्याची चाळण असते त्या चाळणीने चाळून घेतलं तरीही चालेल. आणि मोजून 1 कप दाबून थोडासा मी भरलेला आहे. 1 कप एकदम बारीक बेसन आहे, 2 ते 3 वेळा छान मी चाळून घेतलेला आहे. बेसन चाळूनच घ्यायचं. बेसन जेवढं बारीक असेल तेवढीच boondi छान आणि एकसारखी गोलमटोल आकारात पडते. आज मी इथे मेजरिंग कपचा वापर केलेला आहे. साहित्य मोजण्यासाठी तुम्ही घरची कुठलीही वाटी किंवा कुठलंही पातेलं घ्या आणि त्यांनीच सगळं साहित्य तुम्हाला मोजून मापून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 ते 2 थेंब मी इथे केशरी रंगाचे घातलेले आहेत. तुम्हाला पिवळा रंग घालायचा असेल तो सुद्धा घालू शकता आणि कलर जर तुम्हाला स्किप करायचा असेल तर बिना कलरची boondi बनवली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. बऱ्याच जणांना कलर घातलेला आवडत नाही तर तुम्ही स्किप केला, बिना कलरची boondi केली तरीही चालेल. तर बेसन भिजवण्यासाठी पाणी किती घालायचं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे boondi पाडण्यासाठी, कारण बेसनाचं जे बॅटर आहे, कन्सिस्टन्सी आहे ती खूप जास्त महत्त्वाची आहे. तर 1 कप बेसनासाठी आपण टोटल 1 कप पाणी घेतलेलं आहे, पण एकदम हळूहळू घालायचं. सुरुवातीलाच एक पूर्ण 1 कप याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं. तर जवळपास अर्धा कप पाणी सुरुवातीला मी याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण अर्धा कप पाणी तर आपल्याला लागणारच आहे 1 कप बेसनासाठी. पण त्यानंतरचं पाणी तुम्हाला एकदम थोडं थोडं मोजून मापून घालायचं आहे, कारण जर बेसन आपलं घट्ट झालं तर पातळ करता येईल, पण जर पातळ झालं तर मग boondi आपली व्यवस्थितपणे पडणार नाही. तर अर्धा कप पाणी मी 1 कप बेसनामध्ये घालून बघू शकता अशा पद्धतीचं थोडंसं रनी आपलं हे बेसन इथे तयार झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर असं पाणी इथे उरलेलं आहे. अर्धा कप पाणी उरलेलं आहे, अर्धा कप वापरलेला आहे. बेसनाची कन्सिस्टन्सी तुम्हाला सध्या दाखवते, बघू शकता चमच्याच्या मागच्या बाजूला पूर्ण छान एक अशी मस्त लेअर किंवा कोटिंग इथे बेसनाचं तयार झालेलं आहे. तर एवढं घट्ट बेसन आपल्याला बुंदीसाठी अजिबात लागणार नाही आहे, अजून थोडंसं आपल्याला याला पातळ करायला लागेल. तर अजून मी 1 ते 2 चमचे जे अर्धा कप पाणी उरलेलं होतं त्यामधलं याच्यामध्ये घातलेलं आहे. छोटासा पोहे खाण्याचा चमच्यानी मी 1-1 चमचा 2-2 चमचे पाणी याच्यामध्ये घालत आहे. आता एकदम पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही, थोडं थोडं चमच्याच्या साहाय्यानेच पाणी मिक्स करायचं. परत बेसनाची जी कन्सिस्टन्सी आहे किती फ्लोई झालेलं आहे ते चेक करायचं. तर बुंदीसाठीचं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे की नाही ते कसं ओळखायचं, त्यानंतर बेसनाचं बॅटर एकदा चेक करून अशाच पद्धतीने सेम आधी आपण जसं करून बघितलं होतं तसं त्याचं कोटिंग किती जाडसर येतं आहे किंवा पातळ येतं आहे ते बघायचं. बघू शकता एकदम पातळ, फक्त चमच्याला झाकतंय हे बॅटर, म्हणजे खूप जास्त पातळ नाही आहे. आणि दुसरी एक ट्रिक दाखवते, बोटावरती किंवा हातावरती थोडंसं बेसनाचं बॅटर टाकून बघायचं आणि अशा पद्धतीने झटकलं की हाताचं पूर्ण बेसन खाली पातेल्यामध्ये पडत आहे. अजिबात एक पातळ अशी बेसनाची लेअर बोटावरती उरती आहे, म्हणजे खूप जास्त पातळ आपलं हे जे बेसन आहे ते इथे तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी पाणी किती वापरलेलं आहे, तर टोटल 1 कप बेसनासाठी 0.75 कप म्हणजे 3/4 कप मी इथे पाणी वापरलेलं आहे आणि अशा पद्धतीचं बेसनाचं बॅटर इथे तयार करून घेतलेलं आहे. तर एकदा व्हिडिओमध्ये बघा आणि सेम अशाच पद्धतीने तुम्हाला बेसनाचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर 0.75 कप पाणी वापरलेलं आहे, 1/4 कप म्हणजे पाव कप पाणी याच्यामध्ये उरलेलं आहे. जर बेसन थोडंसं जाडसर असेल किंवा नवीन बेसन असेल तर त्याला कमी पाणी लागू शकतं. बेसनावरती सुद्धा पाण्याचं प्रमाण थोडंसं 1-2 चमचे कमी जास्त होऊ शकतं. तर तुम्हाला याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करतच पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपलं बेसनाचं जे बॅटर आहे ते बुंदीसाठी तयार आहे. त्यानंतर boondi तळण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर भरपूर क्वांटिटीमध्ये जवळपास अर्धी कढई मी तेल इथं घातलेलं आहे, कारण जर तेलाचं प्रमाण कमी असेल तर आपली boondi एकदम चपटी तयार होते, गोलमटोल तयार होणार नाही. आणि तेलाचं टेम्परेचरसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर तेल आपल्याला कितपत बुंदीसाठी गरम लागणार आहे ते सुद्धा ओळखण्याची एक ट्रिक आहे. तर काय करायचं, बेसनाचं जे बॅटर आहे ते अगदी थेंबभर गरमागरम तेलामध्ये टाकून बघायचं आणि लगेचच बुंदीचा दाणा वरती तेलावरती तरंगत आला पाहिजे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थितपणे boondi पाडण्यासाठी तळण्यासाठी इथे तयार आहे.
त्यानंतर लगेचच आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. खूप जास्त हाय करायची नाही, खूप जास्त लो करायची नाही. आणि अशा पद्धतीने एक चमचाभर बॅटर आपण जो झारा किंवा जो पार्सलचा डबा आहे तो छिद्र करून तयार करून घेतलेला होता त्यामध्ये एकच चमचा बॅटर घालायचा आहे, बेसनाचं पीठ घालायचं आहे आणि अलगद कढईच्या वरती थोडंसं हलवत, थोडंसं खूप जास्त याला आपटायचं नाही किंवा झटकायचंसुद्धा नाही, नाहीतर मग त्यांनी आपली boondi जी आहे त्याला शेपट्या तयार होतात, गोल मटोल आकाराची boondi तयार होत नाही. अशा पद्धतीने 10 ते 15 सेंटीमीटरवर तुम्हाला हा जो डबा आहे प्लास्टिकचा तो पकडायचा आणि हलक्या हाताने यातले जे थेंब आपोआप गळतील तेवढी boondi कढईमध्ये तळण्यासाठी पाडून घ्यायची आहे. खूप जास्त झटकत बसायचं नाही, अजिबात नाही. आपोआप जेवढी boondi मनाने पडेल तेवढीच पाडून घ्यायची आणि खूप जास्त बॅटर घालायचं नाही. एक भाजीचा वरणाचा चमचा असतो तेवढंच बेसनाचं बॅटर डब्यामध्ये घालायचं आणि boondi पाडून घ्यायची. आणि लो टू मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटांसाठी तुम्हाला अशा पद्धतीने boondi तळून घ्यायची आहे. एकदम क्रंची आणि क्रिस्पी आपली boondi तयार होते, हलकी तयार होते. तेलाचं टेम्परेचर खूप जास्त महत्त्वाचं आहे. थंड तेलामध्ये किंवा कोमट तेलामध्ये जर boondi पाडून घेतली तर ती गोल होत नाही, चपटी होते आणि खाली बसते आणि नंतर मग त्याचा आकार गोल होत नाही, चपटी आणि कडक boondi तयार होते. तर तेलाचं टेम्परेचर थोडंसं हाय ठेवायचं आणि नंतर मग लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला boondi तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता बुंदीचे दाणे एकदम गोल मटोल तयार झालेले आहे. आणि ही boondi खाल्ल्यानंतर कुणीही म्हणणार नाही की आपण ह्याच्यामध्ये अजिबात झाऱ्याचा वापर केलेला नाही आहे. अगदी सेम झाऱ्याची जशी boondi पडते, गोल मटोल मोत्यासारखी boondi आपली इथे तयार होते. बघू शकता एकदम परफेक्ट आपली ही boondi इथे तयार आहे. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा बॅच जी आहे बुंदीची ती पाडून घेणार आहोत. पण त्या अगोदर काय करायचं, हा जो प्लास्टिकचा डबा आपण तयार करून घेतला आहे स्वच्छ धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा, कारण जर त्याला बेसनाचं बॅटर लागलेलं असेल अगोदरच्या बॅचचं तर व्यवस्थितपणे boondi पडणार नाही आणि मग गोळे तयार होतील बुंदीचे, सेम गोल आकाराचे मोत्यासारखे दाणे तयार होणार नाही. तर तो प्रत्येक वेळेस जेव्हा आपण boondi पाडणार आहोत त्यावेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पुसून घ्यायचा. एवढं काम तुम्हाला मात्र याच्या वेळेस प्रत्येकदा करायचं आहे जेवढ्या वेळेस तुम्ही boondi तेलामध्ये घालणार आहात. तर परत सेम त्याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा बॅच जी आहे बुंदीची ती तळून घेणार आहोत. तर बुंदीचा एक घाणा तळण्यासाठी कमीत कमी 5 ते 6 मिनटं लागतात. खूप जास्त हाय फ्लेमवरती नाही, खूप जास्त लो फ्लेमवरती नाही, मध्यम गॅसवरती boondi छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण ही जी पिवळ्या रंगाची boondi आहे ती तयार करून घेतलेली आहे, तळून घेतलेली आहे. यानंतर थोडंसं जे बुंदीचं बॅटर उरलेलं होतं त्यामध्ये मी हिरवा रंग घातलेला आहे, खाण्याचा फूड कलर घातलेला आहे अगदी चिमूटभर. आणि हिरव्या रंगाचं जे बेसनाचं बॅटर आहे ते आपण सेम त्याच पद्धतीने ह्या ज्या डब्यामध्ये घालून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने त्याचीसुद्धा हिरव्या रंगाची boondi पाडून घेणार आहोत. थोडीशी कलरफुल असली की दिसायला सुंदर दिसतं, पण जर तुम्हाला कलर आवडत नसेल किंवा बिना कलरची boondi बनवायची असेल तर सेम तुम्ही बेसनाचीसुद्धा बनवू शकता. त्यालासुद्धा बेसनाचा एक स्वतःचा पिवळा रंग असतो आणि सेम मस्त आपली मार्केटसारखी boondi रसरशीत तयार होते. तर मी हिरव्या रंगाची बुंदीसुद्धा सेम त्याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वेळेस जो पार्सलचा डबा आपण छिद्र करून तयार करून घेतलेला आहे तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा, म्हणजेच परफेक्ट मोत्यासारखी गोल गोल boondi तयार होईल.
त्यानंतर आपण सेम त्याच पद्धतीने थोडंसं बॅटर जे आहे ते लाल रंगामध्ये सुद्धा तयार करून घेतलेलं आहे. लाल रंग घातलेला आहे फूड कलर अगदी चिमूटभर आणि त्याचीसुद्धा लाल रंगाची boondi मी तेलामध्ये तळून घेत आहे अशा पद्धतीने. आणि हो, जर खालच्या तेलाच्या टेम्परेचरमुळे तुमच्या हाताला थोडंसं गरम वाफ किंवा चटके बसत असतील तर हा जो प्लास्टिकचा डबा आहे तो आपण एका पकडमध्ये पकडायचा आहे अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने, कारण बऱ्याचदा खाली तेलाचं टेम्परेचर गरम असतं, हाताला वाफ लागू शकते, चटका बसू शकतो. तर अशा पद्धतीने पकडीमध्ये पकडला की एकदम झाऱ्यासारखं सेम तुम्हाला अजिबात वाफ न लागता, गरम न लागता, न भाजता तुम्ही अशा पद्धतीने झाऱ्यासारखी boondi घरीच तयार करून घेऊ शकता.
त्याला.
तर 1 कप बेसनापासून आपण भरपूर अशी तिन्ही रंगामध्ये ही जी boondi आहे ती तयार करून घेतलेली आहे. आणि एक बुंदीचा घाणा किंवा बॅच तळण्यासाठी कमीत कमी 5 ते 6 मिनटं लागतात. लो टू मीडियम फ्लेमवरती तळायची, नाहीतर हाय फ्लेमवरती boondi अगदी जळू शकते, लो फ्लेमवरती boondi चपटी होते. तर या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि अशा पद्धतीने boondi आपण सगळी तयार करून घेतलेली आहे, तळून घेतलेली आहे. तर एकदम मस्त कलरफुल गोल मटोल मोत्यासारख्या दाण्यांची आपली boondi इथे तयार आहे. पण आता ही खारी boondi इथे तयार आहे, ह्याच्यामध्ये आपण पाक घातलेला नाही आहे. तर पाक कसा तयार करायचा ते सुद्धा बघूया. तर गॅसवरती एक पॅन किंवा कढई ठेवलेली आहे. 1 कप बेसनासाठी 1 कप साखर घालायची आणि अर्धा कप मी त्याच्यामध्ये घालत आहे पाणी. तर 1 कप साखरेसाठी अर्धा कप पाणी घालायचं. एकदम सोपं आणि साधं लक्षात राहील असं प्रमाण आहे. 1 कप बेसनाच्या बुंदीसाठी 1 कपच साखर आणि अर्धा कप पाणी. किती सोपं प्रमाण आहे, लक्षात राहायलाही सोपं आहे. आणि व्यवस्थितपणे लो टू मीडियम फ्लेमवरती छान हा जो पाक आहे तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला हलकासा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे, खूप जास्त घट्ट एक तारी पाक तयार करायचा नाही. अशा पद्धतीने पाकाला उकळी आली की पाक कसा चेक करायचा ते सुद्धा दाखवते. तर पाकाला 1 ते 2 वेळेस अशा पद्धतीने उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर बोटावरती आपल्याला थोडासा पाक चमच्याला असा थंड करून घ्यायचा आणि बोटावरती याला चेक करायचा आहे. तर हलकी एक तार सुटली पाहिजे, खूप जास्त चिकट नाही. म्हणजे एक तार यायला जस्ट आता सुरुवात झालेली आहे, बघू शकता हलका चिकटतोय पाक आपला. कारण आपण जर याच्या पुढे अजून घट्ट एक तारी पाक तयार केला तर काय होतं, मग boondi थंड झाल्यानंतर किंवा 2 ते 3 दिवसानंतर बुंदीच्या वरती हलकीशी साखर किंवा साखरेचे दाणे तयार होतात आणि मग ती boondi खायला कचकच लागते, रसरशीत लागत नाही. त्यासाठी काय करायचं, हलका एकतारी पाक म्हणजे सुरुवात तयार झाली, एकतारी पाकाला सुरुवात झाली की लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची, त्यामध्ये हलकासा थोडासा पिवळसर रंग घालायचा आणि या पाकामध्ये किंवा बुंदीमध्ये साखर तयार होऊ नये म्हणून यामध्ये मी काही थेंब लिंबाचा रससुद्धा घातलेला आहे. 5 ते 7 थेंब लिंबाचा रस घालायचा. बघू शकता एकदम हलकासा एक तार इथे सुटायला लागलेला आहे, घट्ट एक तार करायचा नाही. आणि मग लगेचच याच्यामध्ये जी आपण तळून साईडला boondi ठेवलेली होती, कलरफुल अशी boondi, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता गॅस एकदम लो फ्लेमवरती ठेवलेला आहे. कशासाठी, अगदी 2 मिनिटासाठी मी गॅस चालू ठेवलेला आहे.
का तर पटकन गरमागरम पाक जो आहे तो पटकन अशा बुंदीमध्ये शिरतो आणि मग आपल्याला खूप जास्त वेळ ही जी boondi आहे ती मुरवत ठेवायची गरज नाही. आता या स्टेजला तुम्ही गॅसची फ्लेम बंद केली आणि boondi जी आहे ती मिक्स करून जरी ठेवली तरीसुद्धा आरामात आपला पाक आतमध्ये शिरतो, पण काय होतं थोडासा त्याला वेळ लागतो. तर पटकन boondi खाण्यासाठी तयार होण्यासाठी काय करायचं आहे, गॅसची फ्लेम अगदी 2 मिनिटांसाठी चालू करायची, boondi व्यवस्थितपणे पाकात मिक्स करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम बंद करून आपण 10 ते 15 मिनिटांसाठी 20 मिनिटांसाठी boondi अशाच पद्धतीने झाकून ठेवूया. आता बघू शकता कढईमध्ये भरपूर असा पाक आहे, शुगर सिरप आहे, बुंदीच्या खाली भरपूर असा पाक आहे, तो बुंदीमध्ये मुरण्यासाठी जवळपास 15 ते 20 मिनिटं लागतात. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी वेलची पूड घातलेली आहे, व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आता बघू शकता भरपूर असा पाक आहे, पण आता आपण 10 ते 15 मिनिटांसाठी अशाच पद्धतीने ही boondi झाकून ठेवूया. गॅसची फ्लेम बंद करायची आहे, गॅस चालू ठेवायचा नाही, नाहीतर मग खूप कोरडी आपली boondi इथे तयार होईल. तर 15 ते 20 मिनिटं इथे झालेली आहेत आणि बघू शकता boondi आपली एकदम छान रसरशीत तयार आहे. अजिबात पाक कढईमध्ये उरलेला नाही आहे, सगळा पाक बुंदीने शोषून घेतलेला आहे आणि एकदम आतपर्यंत पाक मुरलेली रसरशीत आपली ही boondi इथे तयार झालेली आहे. एक बुंदीचा दाणा तुम्हाला हातावरती थोडासा कुस्करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आतपर्यंत छान आपली रसरशीत अशी पाकाने भरलेली ही boondi इथे तयार झालेली आहे. बघू शकता दाण्यामध्ये किती जास्त पाक मुरलेला आहे, खूप जास्त छान लागते ही boondi खायला. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडेसे काजूचे काप घातलेले आहे, जर तुमच्याकडे मगजबी असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीने आपली फक्त आणि फक्त 1 कप बेसनापासून जवळपास वजनी प्रमाणात अर्धा किलो ही boondi तयार होते. तर नक्की तुम्ही सुद्धा गणेश विसर्जनासाठी किंवा गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी ही boondi घरच्या साहित्यात नक्की तयार करा, एकदम परफेक्ट मेजरमेंटसहित आणि छोट्या छोट्या भरपूर अशा पण खूप जास्त महत्त्वाच्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही boondi खाल्ल्यानंतर कुणीही म्हणणार नाही की ही boondi तुम्ही बिना झाऱ्याची घरी एकदम जुगाडू पद्धतीने तयार केलेला पार्सलचा जो डबा असतो त्यांनी तयार केलेली आहे. अगदी गोल मटोल मोत्यासारख्या दाण्यांची रसरशीत boondi तयार होते. नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या हटके रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.